कन्नड तालुक्यातील दहेगाव येथील शेतकरी अनिल भिकन बोरकर या शेतकऱ्याने पारंपरिक पिकांना फाटा देत गेल्या दहा वर्षांपासून पितांबरी, पिवळा आणि केसरी झेंडू फुल शेती करत यशस्वी उत्पन्न घेतलं आहे. यावर्षी देखील पंधरा गुंठ्यांमध्ये झेंडू फुल शेती करून एक लक्ष दहा हजार रुपयांचे उत्पन्न त्यांनी मिळवलं आहे. दहा हजार रुपये खर्च आला. दसऱ्याच्या निमित्त फुल तोडणी करून ते विकले आहे. मात्र काही प्रमाणात फुलांची माळ करून विकतो आणि दसऱ्यानिमित्त साठ हजारांचा तोडा विकला. तसेच दिवाळीला पुन्हा साठ हजारांचा तोडा निघतो असं मत शेतकरी अनिल बोलकर यांनी व्यक्त केलंय. अतिवृष्टीमुळे यावर्षी दहा टक्के झेंडूच्या फुलांचे नुकसान झाले असून तरी देखील चांगले उत्पन्न मिळाल्याचं त्यांनी सांगितलंय. तरुणांनी पारंपरिक पिकांना फाटा देत वेगवेगळे पिके घेऊन शेती केली तर चांगल्या प्रकारे उत्पन्न मिळू शकते असं देखील त्यांनी यावेळी स्पष्ट केलंय. मात्र हे सर्व करताना ते नियोजनपूर्वक असले पाहिजे, यासाठी आम्ही संपूर्ण कुटुंब मेहनत घेतो असं देखील त्यांनी म्हटलंय. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannad.
माझे नाव अक्षय अनिल बोलकर, राहणार दहेगाव, तालुका कन्नड, छ जिल्हा छत्रपती संभाजीनगर. जवळपास पाच ते दहा वर्षापूर्वीपासून आम्ही फुलांची लागवड करतो व जवळजवळ
किती गुंठे आता फुलाची लागवड केलेली आहे?
जवळपास दहा ते पंधरा फुलां गुंठ्यांची लागवड केली आहे.
आता किती हजार रुपयाचा तोडा निघन सगळा?
जवळपास पन्नास ते साठ हजार रुपयाचा तोडा तोडा निघेल व द दिवाळीच्या नंतर निघेल पन्नास ते साठ हजार रुपयाचा, जवळपास मिळून सनी एक सव्वा लाखाचा तोडा निघेल समजा.
आणि किती खर्च येतो याच्यासाठी?
जवळपास खर्च येतो दहा ते पंधरा हजार रुपये आळाईसाठी, फवारणी हे ते वगैरे.
आणि म्हणजे निव्वळ एक लाख रुपयाचा नफा तुम्हाला राहतो.
हां, निव्वळ एक लाख एक लाख रुपयाचा नफा राहतो.
आणि आता कोणकोणत्या प्रकारचे झेंडू लावलेले आहे? पिवळा आणि.
जवळपास पिवळा आणि केशरी कलरचा फुले लावले ते.